नमस्कार मित्रांनो, आज एक खूप चांगला मैदान होतं आहे पाटगावच्या या फार्म हाऊसच्या पाठीला आणि भरपूर सारी बैलं इथं येतात आणि आलेली पण आहेत आणि काही जी बैलं आले ती दाखवतो. आणि आज जो बघू शकता तुम्ही काशी सुंदर गाडीचा जो सुंदर आहे तो मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आपले संघटनेचे उपाध्यक्ष आकाशदादा राऊत यांचं नाव पुन्हा या सीझनला आपल्याला दिसणार आहे, कारण सुंदर खूप मोठ्या आजारातून बाहेर आलेला आहे आणि आजच्या या पाटगावच्या मैदानाला आलेला आहे. मागं पण एक पाटगावचं मैदान झाला, तिथं काही कारणास्तव सुंदरची गाडी पडली, पण आज एक अतिशय चांगली गाडी पळणार आहे. बघूया कोण पैरा असेल काय असेल तो आपल्याला संध्याकाळपर्यंत खबर लागेल त्याची आणि एखादी मुलाखत पण घेऊया. तर या मैदानामध्ये आज भरपूर सारी बैलं आल्यात आणि येतात पण, ती बघूया आणि थोडक्यात तुम्हाला माहिती देतो कुठली कुठली बैलं आल्यात. आणि समोरच मित्रांनो बघा तुम्ही जो डावरीकरांचा तुफान आहे, सकाळीच माझी एक व्हिडिओ अपलोड झालेली आहे. तुफानची पैदाईस केली, छोटा तुफान दावणीला घडून आला आहे आणि आज मला वाटतं तुफान आणि लक्षा ही जोडी या मैदानामध्ये दाखल झालेली आहे. लक्षा पण येत आहे, समोरून तिकडून दाखवतो तुम्हाला. लक्षा पण आलेला आहे आणि आज घरचा साज कदाचित पळेल किंवा पायऱ्यामध्ये पण पळेल, बघूया अजून कुठली कुठली बैलं आल्यात. समोर तुम्ही बघू शकता लक्षा पण दाखल झालेला आहे मैदानामध्ये. मला वाटतं भरपूर दिवसानंतर लक्ष पण आज या मैदानामध्ये आला आहे. जसा सुंदर दाखवला आकाश शेठ राऊत यांचा, तसाच दीपेश शेठ यांचा लक्षसुद्धा आज या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि बघा आज मला वाटतं पहिलंच मैदान असणार आहे. आणि मंडळी ज्या बैलाची आता मुंबई बिंजोरमध्ये चर्चा आहे तोच सर्वांचा लाडका स्वर्गीय रामदास शंकर पाटील सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगा पण मैदानामध्ये दाखल झाला आहे आणि भुंगाचा एक बॅनर पण पडला आहे आज उजवीमध्ये. तर बघूया आज कुठल्या साईडनं पळतोय आणि उजवी किंवा डावी कुठल्या तरी साईडनं आज पळणारच आहे आणि त्याच्यानंतर कुठली लढत होईल ती पण आपण पाहूया. आणि बघा आता भुंगा खूप चर्चेत आहे आणि कालच आपले मिलिंद शेठ पाटील यांची आपल्या चॅनलवर मुलाखत पण पडली आहे. नवीन खरेदी मला वाटतं उद्या मैदानामध्ये दाखल होते, ती पण आपण लवकरच दाखवूया तुम्हाला. आणि भुंगा तर आले, आता भुंगाच्या सोबत अजून कोण कोण आले ते पण बघूया. आणि इकडे या साईडला तुम्ही बघू शकता घरचा साज म्हणजेच तेजा पण आलेला आहे. मिलिंद शेठ पाटील यांचा तेजा पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे. कदाचित आज घरची गाडी पण पळू शकते किंवा वेगळ्या पायऱ्यात पण पळू शकते. बघूया अजून कुठली कुठली बैलं आलेत, चला. आणि मित्रांनो भुंगाच्या सोबत बरेचसे सहकारी आणि मिलिंद शेठ पण आल्यात. ते मैदानामध्ये गेल्यात, नाव फिरवतात का नाव देतात ते आपल्याला बघायला भेटेल. आता उत्सुकता राहील प्रत्येकाला. काय सांगाल भुंगाबद्दल? आता भुंगा चर्चेत खूप आहे,
नाही, भुंगा आज गाडी खेळणार आहे.
खेळणार आहे ना?
आज विजय आहे भुंगाचा.
चालेल चालेल.
मंडळी, समोर तुम्ही बघू शकता अतिशय चप्पल गतीचा बैल म्हणजे पाटगावकरांचा सुंदर मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि मागच्या या पाटगावच्या मैदानामध्ये आपली सुंदरची एक मुलाखत पण काढलेली होती, ती पण जाऊन बघा. आणि तुम्ही समोर बघता महेश शेठ पाटील ताराली भिवंडीकरांचा देवा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि देवाच्या सोबत आदत वासरू भोंगासुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. आणि बघूया, अतिशय चप्पल गतीचा हा देवा आहे आणि मागचे काही मैदान आहेत त्याच्यामध्ये गुलालात पण राहतो हा देवा. आणि इकडे या साईडला तुम्ही बघा महेश शेठ पाटील हे सुद्धा दाखल झालेत मैदानामध्ये. आणि समोर तुम्ही बघू शकता गायकर ग्रुप करंजालेकरांचा गुगली मैदानामध्ये दाखल झाला आहे. आणि मागच्या सीझनला खूप अतिशय गुगलीचा नाव झाला होता आणि या सीझनची पण सुरुवात आता करतोय गुगली. सर्वांनी शुभेच्छा द्या आणि या सीझनला पण चांगला गुलाला दिसणार आहे आपल्याला गुगली. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज करंजारीकरांचा गोगली म्हणजे आपला गोगली आज दाखल झालेला आहे पाटगावच्या मैदानामध्ये. आजचा विशेष काय नियोजन असेल आपला?
आजचं म्हणजे आज आपण दुसरी शर्यत आहे आमची आणि आजचं नियोजन म्हणजे आमचं ज्ञानू जॉकी आहेत, त्यांनी आज नियोजन करून दिलं आहे आम्हाला.
हां, ज्ञानेदादा काय सांगशील तू आता गुगलीच्या गाडीवर? तर मी तुला आपला एक मैदान झाला होता उत्तर कडाड केसरी, त्या मैदानामध्ये मी पण आलेलो होतो आणि तुम्हाला बघितलं, खूप चांगली गाडी पलवली आणि विशेष म्हणजे या गाडीवर तुम्हीच बसतात.
केसरी.
आता आजचं काय नियोजन असेल आपल्या गुगलीचं?
आहे त्याची एक शर्यत जमलेली आहे, ती आता काढून घेतो. आता आहे चांगलं नियोजन. मागच्या टायमाला 19-20 मध्ये शर्यत गेली, पेंडिंग होती, पहिली शर्यत हार झाली. आज गुलालाची अपेक्षा करणार.
पण मागच्या सीझनला ना खूप चर्चेत आला होता गुगली, तसंच आम्हाला म्हणजे या सीझनला पण बघायचं आहे गुगलीला.
येईल, या वर्षी बी येईल.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मंडळी, या बैलाची सर्व एक बिंजोर क्षेत्रामध्ये चर्चा असते, तो म्हणजे रायगड. आणि रायगड मैदानामध्ये दाखल झाले. अजून पाठीमागं पण काही बैला दादांना विचारूया. दादा, कोण कोण आणले आज?
बाबा आणलाय, ससा आणलाय, तुफान आणलाय आणि रायगड.
रायगड. रायगडला मला वाटतं 3 फेऱ्यांच्या मैदानाला पण पलवला, पण तिथं पण वाटतं गटबीट पास केले 2-3 मैदानामध्ये.
हो.
आणि आजचा काय नियोजन असेल आपला?
आता बिनजोडला गाडी जायची घरची.
बिंजोरला ना? आणि शेट आलेत का सुदाम शेट?
हा, येतात मागणं.
मागे येतात का? चालेल. मित्रांनो बघा रायगड आणि बरीचशी बैला पाठीमागं पण आहे, बाबा पण आहे आणि अजून कुठली कुठली बैलाला ती पण पाहू. नमस्कार दादा, आज ज्या बैलाच्या आतुरतेने वाट बघतो आम्ही बिंजोरला, आपले आकाश शेठ राऊत यांचा सुंदर मैदानामध्ये दाखल झालेला आहे.
नमस्कार. हो,
काय आजचं नियोजन?
नियोजन आहे आता आपला पाटगावच्या फाटीवरती. बघू आता कशी गाडी पळते. शर्यत करायची आपल्याला. बघू कोणचं नाव आहे, नाव फिरवू आपण थोड्या वेळाने त्यांच्यावर.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
तर मित्रांनो, आज खूप चांगल्या गाड्या पळणार आहेत या मैदानामध्ये आणि अजून बैला येतात तिकून पनवेलकरांचा पाखऱ्या पण आले, तो दाखवतो तुम्हाला. पण आज सर्वांना आतुरता राहिली ती मथुरची आणि जो आपला सर्वांचा लाडका मथुर आहे तो आज सासवडच्या मैदानामध्ये 39व्या गटात गटपात झालेला आहे. त्याच्यासोबत वडकीकरांचा हरणे आहे. तर नक्कीच आज मुंबईकर जे पण मथुरचे चाहते असतील त्यांनी सर्वांनी या आणि मथुरला शुभेच्छा द्या गुलालासाठी, कारण मला वाटतं या सीझनचा मथुरचा पहिलाच गुलाल होणार आहे. तर अजून बघूया कुठली कुठली बैलं आल्यात ते. चला, बाबाला पण तुम्ही जवळून बघू शकता मित्रांनो. रायगड आणि बाबा आतमध्ये आहे. रायगडला तुम्ही बघू शकता, अतिशय खूप चांगला एक कुठल्या जातीचा आहे हो? नागोरी जातीचा. आणि नागोरी जातीचा मुंबईमध्ये बैल पळतोय, अतिशय चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, पनवेलकरांचा पाखऱ्या पण मैदानामध्ये दाखल झाले. ओवा पेठकरांचा पाखऱ्या पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे. अतिशय गतिवंत गाडी याची पळतोय. आपला जो आपले विष्णू शेठ पाटील पडलेगाव यांच्या किसन सोबत याची गाडी पळतोय आणि खूप चांगली गाडी पळतोय. या सीझनला या गाडीचा खूप नाव होतंय आणि बघूया आज पण काय नियोजन असेल ते. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज पाखरे आलेलं आहे, आज कोण पळणार पाखरेसोबत?
आज पाखऱ्यानं किशन तीच गाडी आमची पळणार आहे.
तीच गाडी पळणार आहे का? आणि गाडी जमून आली का काय?
नाही नाही, जमले नाही.
इथं नाव फिरवायचं
हा नाव फिरू एक ते नाव देव थोड्या वेळात.
आहे. पब्लिक डिमांडमध्ये गाडी पळते, पब्लिकला पण खूप आवडते ही गाडी.
नक्कीच, कारण की तो बैल पब्लिकने ठाम पलतो आणि यो गाडीवर बैल पलतो. जेवढी गाडी पलतो तेवढा यो बैल पलतो आमचा. आता बघू कोणचं नाव असेल ते.
नाव फिरवू नक्कीच. आणि मैदान पण मला वाटतं आज 3-4 मैदान आहे, त्याच्यामुळे जास्त काही गर्दी नसणार आहे, पण गाड्या पण वेळेवर होतील आज.
नाव फिरू. हो, आज जरा मैदानाचं नियोजन पण चांगलं आहे. वेळेवर गाडी होती, आता शर्यत बघू कधी जमते तर.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि आज मला वाटतं गुलाल झाल्यानंतर एक आपली चांगली एक मुलाखत पण घेऊया.
नक्कीच नक्कीच घेऊ.